इसवी सन 1320 मध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी अर्थात मंगळवार 9 सप्टेंबर रोजी पिठापुरम येथे सुमती महाराणी आणि अप्पल राजा शर्मा यांना त्यांचा तिसरा अपत्य म्हणून एका मुलाचा जन्म झाला. तो आईच्या उदरातून तेजस्वी प्रकाशाच्या रूपात बाहेर आला आणि प्रसूती कक्षातून विविध वाद्यांचे शुभ संगीतमय स्वर ऐकू आले. काही काळानंतर एका अदृश्य वाणीने सर्व लोकांना खोली सोडण्याचा आदेश दिला. त्यानंतर चार वेद, 18 पुराणे, संत श्रीपादांचे स्वागत करण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी तेजस्वी प्रकाशाच्या रूपात तेथे आले. जन्मानंतर लगेचच श्रीपादांनी ओंकार जप करायला सुरुवात केली. पाळण्यात असतानाही ते संस्कृत भाषेत बोलत असत. जेव्हा ते एक महिन्याचे होते तेव्हा ते मुक्तपणे चालू शकत होते. त्यांच्या पायावर शंख आणि चाक ही सर्वात उदात्त चिन्हे होती, म्हणून त्यांना श्रीपाद हे नाव देण्यात आले. श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा प्राप्त करण्यास पात्र होण्यासाठी आपल्यातील अहंकाराचा त्याग केला पाहिजे, तरच आपण त्यांची शक्ती, त्यांची कृपा आणि त्यांचे खरे स्वरूप समजून घेऊ शकू.
श्रीपादवल्लभ गुरो वदनारविन्दम् वैराग्यदीप्तिपरमोज्ज्वलं द्वितीयम् मन्दस्मितं सुमधुरं करुणार्द्रनेत्रम् संसारतापहरणं सततं स्मरामि. श्रीपादवल्लभ गुरोः करकल्पवृक्षम् भक्तेष्टदाननिरतं रिपुसंक्षयं वै.